नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील दिनविशेष या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, 1948च्या संघबंदी विरोधी आणि 1975च्या आणीबाणी विरोधी सत्याग्रहात सक्रिय सहभागी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती आणि सामाजिक समरसता मंचाच्या स्थापनेत मोलाचं योगदान देणारे, उत्कृष्ट लेखक आणि वक्ते असलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक दामोदर माधव दाते म्हणजेच दामुअण्णा दाते यांचं 1 सप्टेंबर 2002 रोजी देहावसान झालं. 1 सप्टेंबर हा त्यांचा स्मृतिदिन. या निमित्ताने आपल्या सर्वांतर्फे त्यांना भावपूर्ण आदरांजली.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.